सर्वांना माझा नमस्कार. मी वैशाली भीमराव गावंडे, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा आमला, पंचायत समिती दिग्रस आपले सहर्ष स्वागत करते. विद्यार्थी गुणवत्ता विकास मंचद्वारे आयोजित राज्यस्तरीय सावित्रीची लेक या स्पर्धेअंतर्गत मी माझे कार्य माझे सन्मान आपणासमोर सादर करीत आहे. जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा आमला येथे मी प्रभारी मुख्याध्यापिका असून प्रभार हाती घेताच सर्वप्रथम मी शाळेत स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र स्थापन केले. त्यानंतर इनरव्हील क्लब दिग्रसला माझी शाळा दत्तक घेण्यास सांगून इनरव्हील क्लब दिग्रसने माझ्या शाळेला वॉटर फिल्टर, परसबागेसाठी बी बियाणे, गाईड पथकासाठी गाईडचा गणवेश, शिवाय महत्त्वाचे म्हणजे शाळेतील प्रत्येक विद्यार्थ्यांना बूट मोजे दिले. माझ्या शाळेत किल्ले बनवा स्पर्धा, बाल आनंद मेळावा, पक्ष्यांसाठी पानपोळी, स्नेहसंमेलन, शैक्षणिक सहल, विज्ञान मेळावा, खेळ स्पर्धा, तान्हा पोळा, वृक्षारोपण, ज्ञानरचनावाद असे अनेक उपक्रम राबविले जातात. माझे साहित्यिक कार्य. माझी अधांतरी स्वप्नवेल आणि अन मृगधारा बरसल्या ह्या तीन कादंबऱ्या प्रकाशित असून स्पंदने हा काव्यसंग्रह प्रकाशित झालेला आहे आणि तुझ्यासाठी हा चारोळी संग्रहसुद्धा प्रकाशित आहे. तर संसाराचे सुनीत हा हायकू संग्रह आणि खामोशिया हा शायरी संग्रह प्रकाशनासाठी सज्ज आहेत. याशिवाय राजहंस व्हावे म्हणते हा कविता संग्रह, दिल से हा हिंदी कविता संग्रह, काव्यांकुर हा चारोळी संग्रह प्रकाशनाच्या वाटेवर आहे. अशा एकूण 11 पुस्तकांचे लेखन मी केले आहे. याशिवाय अनेक राज्यस्तरीय कविसंमेलनात, कथाकथनात माझा सहभाग असतो. विविध वृत्तपत्रात आणि माझे लिखाण सातत्याने प्रकाशित होत असतात. याशिवाय सामाजिक कार्यातसुद्धा माझा सहभाग असतो. तंबाखूमुक्तीच्या कार्यातसुद्धा मी अग्रेसर होते. मला अनेक पुरस्कार मिळाले. त्यापैकी राज्यस्तरीय जीवनरत्न जीवनगौरव पुरस्कार, दिग्रस भूषण पुरस्कार, केंद्रभूषण पुरस्कार, नवदुर्गा पुरस्कार, याशिवाय लोकमत सखी गौरव अवॉर्ड, राज्यस्तरीय साहित्यरत्न पुरस्कार, सावित्रीबाई फुले मानव सेवा पुरस्कार, डायमंड ऑफ महाराष्ट्र, यवतमाळचे महाकवी पुरस्कार, सावित्रीबाई फुले गौरव पुरस्कार, शब्दगंध पुरस्कार, मानवसेवा रत्न पुरस्कार, तंबाखूमुक्तीच्या कार्यासाठी यवतमाळ रत्न पुरस्कार, संकेत प्रकाशन अकोलातर्फे उत्कृष्ट वाङ्मय पुरस्कार असे अनेक पुरस्कार मला मिळालेले आहे. मी भूषविलेले पद अखिल भारतीय आंबेडकरी साहित्य संमेलनाच्या कवयित्री संमेलनाची मी अध्यक्ष होते. काव्यप्रेमी शिक्षक मंच पांढरकवडा येथील कवी संमेलनाचे अध्यक्ष, आम्ही लेखिका पहिल्या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष, 92वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन यवतमाळ येथे कवी संमेलनात माझा सहभाग, अनेक राज्यस्तरीय काव्यस्पर्धेचे परीक्षक म्हणून मी कामसुद्धा केलेले आहे. धन्यवाद.